माळशिरस येथील भुलेश्वर मंदिरात रंगला किरणोत्सव सोहळा. पुरंदर तालुक्यातील माळशिरस येथील भुलेश्वर मंदिरामध्ये दिनांक 27, 28 आणि 29 मार्च या दिवशी किरणोत्सव सोहळा रंगला आहे. सूर्याची किरणे सलग 3 दिवस थेट शंभू महादेवाच्या पिंडीवर पडत असल्याचा अनुभव येथील भक्तगणांनी याची देही याची डोळी अनुभवला आहे. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील माळशिरस येथील पुणे जिल्ह्यामध्ये शिल्पसौंदर्याचा खजिना म्हणून ओळख असलेल्या भुलेश्वर महादेवाच्या मंदिरात दरवर्षी 27, 28 आणि 29 मार्च असा सलग 3 दिवस किरणोत्सव सोहळा होत असतो. गेल्या 3 वर्षामध्ये हा योग भुलेश्वर भक्तांना पाहता आला नाही. कोरोना या विषाणूजन्य आजारामुळे सलग 3 वर्ष न पाहता आलेला हा योग यावर्षी सलग 3 दिवस उपस्थित राहून भुलेश्वर भक्तांनी पाहण्याचा आनंद घेतला आहे. यावेळी हर हर महादेव, भुलेश्वर महाराज की जय असं म्हणत भक्तगणांनी जयघोष केला आहे. किरणोत्सवाचे काही क्षण आम्ही घेऊ.